एवढी साफ करायची इकडं आहे. ही हल्दीची कांडी बघा.
वेंचू बघा, वेंचू बारका आहे.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलो आहे हळद खतण्यासाठी. परवा आपण हळद कट करून गेलो होतो, हल्दीवरची पानं. हे बघा, हे परवा पानं आपण कट करून गेलो होतो. सर्व सर्व हल्दीवरची पानं कट केले होते. तर आज आपण त्या हल्दीमधले ह्याच्या खालून जमिनी खालून हळद बाहेर काढणार, तुम्हाला दाखवतो. तर आपल्या संघात आहे आपला भाऊ सतीश. मग दाखवतो प्रोसेस एक कशी काढायची हळद जमिनीतून, मला हळद काढून कशी साफ करायची हे तो दाखवतो. तर करूया सुरुवात. तुम्हाला दाखवतो हळद काढून एक. कांदा सुद्धा ठेवायला लागतो, कारण का हाच कांदा पुढच्या वर्षी परत लावायचा पावसाळ्यामध्ये. म्हणजे सर्व आपण ह्याच्यामधून कलेक्ट करूया. यामधून सर्व हळद आपण काढायची आहे. तर आज बहुतेक वाजणार आहेत दोन दुपारचे. तर करूया कामास सुरुवात. तर आपल्या अशी हळद बाहेर काढायची आहे या पद्धतीने सर्वांमधून.
वेंचू बघा, वेंचू बारका आहे. हा.
बघा, तीन वंडे खतलेले आहेत, अजून ते खतायचे दोन इथं आणि दोन खाली. तोपर्यंत हे दाखव तुम्हाला इथं काय करायचं आहे. ही हळद घ्यायची, ह्याची हळद तयार होते. आणि हा जो कांदा आहे,
परत लावायचं.
हा कांदा पावसाळ्यामध्ये परत लावायचा साफ करून पद्धतशीर. एवढं साफ करायचे इकडं आहे,
तिकडे राहायचं करणार.
ती तिकडं आहे. एवढं साफ केली आता.
हे बघा, सर्वांनी हळद सुकाशी टाकली नाही. तसं आता सर्व हळद खतम झाले. हे बघा, खाली सुद्धा हळद खतम झाले. ही सर्व भरून घरात न्यायची. खाली सुद्धा थोडीशी आहे. आता ही भरून घरात साफ करूया. सर्व हळद भरूया. ही हळदीची कांडी बघा केवढी दिसते आता, पण सुकून पूर्ण बारीक होते. तर दुपारचे वाजले दीड. आता हे आपण सर्व घेऊन जाऊया घरी. पोचकी सर्व घेऊन जाऊया घरी. तर आता हळद घेऊन आलो आहे घरी. तर आजचा हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.